गुरुपौर्णिमा अतिशय सुंदर भाषण आपण पाहणार आहोत. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो खास पूर्तीचा, गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा. आदरणीय व्यासपीठ व गुरुजन वर्ग, मी प्रथमतः सर्वांना वंदन करते. आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्त आपण येथे सर्वजण जमलो आहोत. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. आपले आई वडील आपल्याला जन्म देतात, आपल्याला जगायला शिकवतात. या अर्थाने ते दोघेही आपले अनौपचारिक गुरुच असतात. पण थोडे मोठे झाल्यावर या जीवन प्रवासात आपल्या नौकेला योग्य दिशा देण्याचे काम गुरूंकडून केले जाते. जीवन जगताना योग्य निर्णय घेणे खूप महत्त्वाचे असते. गुरु आपल्याला योग्य निर्णय घेण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करतात. त्यातून आपल्या विचारांची योग्य बैठक तयार होते. आपण आपल्यापुरती काही तत्त्वे ठरवू शकतो. गुरु स्वतःचे महत्त्वाचे ज्ञान शिष्याला देतात. व्यास आणि गणेश, समर्थ रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज, वशिष्ठ आणि राम, द्रोणाचार्य आणि अर्जुन, द्रोणाचार्य आणि एकलव्य ही गुरु शिष्य परंपरेतील उदाहरणे गुरूंच्या योगदानाबद्दल आपल्याला खूप काही सांगून जातात. असे म्हटले जाते, गुरुविना ज्ञान नाही, ज्ञानाविना शांती नाही आणि शांतीविना आनंद नाही. भारतीय संस्कृतीने गुरूंची महानता मान्य करून गुरूंचा जय जयकार केला आहे आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या आयुष्याला योग्य दिशा देणाऱ्या गुरूंचे, शिक्षकांचे आभार मानायला हवेत. त्यांचे आशीर्वाद आपल्यासाठी खूप उपयोगी ठरतात. गुरु हे ज्ञानाचे प्रतीक मानले जातात. ते आपल्या शिष्यांच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरवून त्यांना योग्य मार्गदर्शन करतात. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा या श्लोकात गुरूंचे महत्त्व अधोरेखित केले आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी विद्यार्थी आपल्या गुरूंना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतात. काही ठिकाणी विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात. गुरुपौर्णिमा सण आपल्याला गुरूंच्या योगदानाची जाणीव करून देतो. गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय जीवन अंधारमय आहे. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या गुरूंचे आभार मानून त्यांच्याप्रती आदर व्यक्त करणे हीच खरी गुरुपूजा आहे. भाषण आवडले असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.